कोल्हापुरातील जरगनगरमधील लक्ष्मीबाई जरग विद्यालय चांगलंच लोकप्रिय आहे. शैक्षणिक दर्जा सांभाळलेल्या या शाळेकडे जाणारा रस्ता मात्र प्रचंड उखडलाय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांची गैरसोय होतीये. परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आंदोलनं केली. एकदा तर खराब रस्त्याचं श्राद्धही घातलं, पण महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. पावसाळ्याच्या दिवसात शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर अक्षरशः दलदल तयार होते. त्यामुळे महापालिका प्रशासनानं या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उपनगर कृती समिती आणि नागरिकांनी दिला आहे.
जरगनगरमध्ये Kolhapur महानगरपालिकेची लक्ष्मीबाई जरग विद्यालय ही प्राथमिक शाळा आहे. या शाळेत सुमारे 2500 विद्यार्थी शिक्षण घेतात. पाचगाव ते जरगनगर या रस्त्यावर एक पूल असून पुलाच्या पुढचा रस्ता जरगनगर शाळेला जोडला जातो. जरगनगर आणि आरकेनगरला जोडणारा हा जवळचा मार्ग आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी आणि नागरिक या रस्त्याचा वापर करतात. पण गेल्या 40 वर्षात पुलाच्या पलीकडचा रस्ता दुरुस्त झालेला नाही. हा कच्चा रस्ता असल्यानं पावसाळ्यात रस्त्यावर दलदल निर्माण होते. त्यामुळे वाहन घसरून अनेकदा अपघात झालेत. दररोज सुमारे 2500 विद्यार्थी आणि त्यांचे पालक शाळेत जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे हा रस्ता चांगला करावा या मागणीसाठी उपनगर कृती समितीच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केलाय. पण तरीही महापालिकेनं या रस्त्याच्या अवस्थेकडे लक्ष दिलेलं नाही. नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली, प्रसंगी खराब रस्त्याचं श्राद्धही घातलं, तरीही प्रशासनाला जाग येत नाही. विद्यार्थ्यांना आवश्यक असलेला हा रस्ता तातडीनं दुरुस्त करावा, अन्यथा महापालिकेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
या फुलाचं म्हणजे किती आता 40 वर्षाला आम्ही हे रखडलेलंच काम आहे. ह्या लहान मुलांसाठीच आम्ही कामासाठी बघायला लागलेलो आहे. तर ह्याला प्रतिनिधी, नगरपालिका कोणी लक्ष द्यायला तयार नाही. कित्येक वेळेला पालक पडले, मुलं पडली, ह्याचं दुखापत झाली, ह्याला कोणी बघायला सुद्धा तयार नाही. आणि हा रस्ता काय तयार व्हायला तयार नाही आहे. आम्ही आंदोलन केलं, रस्त्याचं श्राद्ध घातलं, बरंच काय काय केलं तर काय नाही आहे. मग आता जर काय नाही प्रतिनिधींनी किंवा नगरपालिकेनं तर आम्ही आंदोलन करणार आहे.
लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग ह्या शाळेला जाणारे कमीत कमी 2,000 ते 2,500 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ह्या पुलाच्या रस्त्यावरून जात असतात. हा पूल जवळजवळ 30 ते 40 वर्ष रखडलेला आहे. ह्या पुलासाठी खूप लोकांनी, म्हणजे आम्ही ह्या उपनगर कृती समितीच्या वतीनं खूप वेळा आंदोलन केली की जेणेकरून आमच्यात कुठलाही हेतू नाही, परंतु ह्या विद्यार्थीसाठी आणि जरगनगर आणि पाचगाव रोडला जोडणारा हा एकमेव माध्यम असून हा रस्ता आणि हा पूल होणे गरजेचं आहे. पूल जरी नसला तरी हे जो मधला रस्ता आहे तो होणे गरजेचं आहे.